धुळ्यात मन सुन्न करणारी खुनाची एक धक्कादायक घटना घडली आहे. आपल्या जुन्या प्रेयसीसाठी सैन्यात क्लर्क म्हणून काम करणाऱ्या नराधमानं आपल्याच बायकोला विष देऊन खून केलाय. खुनाचे प्रकरण समोर आल्यानंतर धुळ्यात एकच खळबळ उडाली. खून झालेल्या महिलेचं नाव पूजा असून नराधम आरोपीचं नाव कपिल बाळू बागुल असं आहे. या घटनेसंबंधी पश्चिम देवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मृत महिलेचा पती, सासू, नणंद व प्रेयसीला अटक करण्यात आलेली आहे. विषप्रयोगासोबतच पूजा हिच्या डोक्यात वस्तू मारल्याचंही समोर आलंय. तशी माहिती पश्चिम देवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांनी दिली आहे. नेमकं प्रकरण काय? सैन्य दलात क्लर्क म्हणून कार्यरत असलेल्या कपिल बाळू बागुल असं खून करणाऱ्या मुख्य आरोपीचं नाव आहे. त्याचे शारदा उर्फ पूजा बागुल हिच्याशी 2010 साली लग्न झाले होते. या दोघांना 9 वर्षाची मुलगी आणि 7 वर्षाचा मुलगा आहे. कपिल याचं शिक्षण धुळ्यातील जयहिंद कॉलेजमध्ये झालं. कॉलेजमध्ये असताना प्रज्ञा कार्डिले या मुलीशी त्याचे प्रेमसंबंध होते. 2007मध्ये प्रज्ञाचं लग्न झालं. प्रज्ञाला 17 व 13 वर्षे वयाच्या 2 मुली आहेत. प्रज्ञाचा घटस्फोट अंतिम टप्प्यात आहे. काही वर्षापूर्वी प्रज्ञा आणि कपिल पुन्हा संपर्कात आले होते. नंतर पूजावर विषप्रयोग. पुन्हा संपर्कात आल्यानंतर या दोघांमध्ये पुन्हा एकदा जवळीक निर्माण झाली. प्रज्ञा कार्डिलेच्या संपर्कात आल्यानंतर कपिल बागुल याने पूजाला संपवण्याचा निर्णय घेतला. नंतर पूजावर त्याने विषप्रयोग केला. विषप्रयोग केल्यानंतर पूजाच्या तोंडातून फेस यायला लागला. त्यानंतर पूजाला 1.5 तासांनी मृत्यूनं गाठलं. या काळात कपिल तडफडणाऱ्या पूजाकडे एकटक पाहत बसला होता. गडबडीत अंत्यविधी करण्याचा प्रयोग. पूजाचा मृत्यू झाल्यानंतर त्यानं तिला एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. खाजगी रुग्णालयातून त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करायचा सल्ला देण्यात आला. पण धक्कादायक बाब म्हणजे तोपर्यंत कपिल बागुल या नराधमानं इतरांच्या मदतीनं पूजाच्या अंत्यविधीची तयारी केली होती. ही बाब मात्र पश्चिम देवापूर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना समजली. पैशासाठीही सुरू होता खेळ. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पूजाचं पार्थिव ताब्यात घेतलं. नंतर पूजाच्या मृतदेहाचे वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदन करण्यात आलं. यातून पूजा हिच्यावर विषप्रयोग केल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान पोलिसांनी पूजाचा पती आरोपी कपिल, सासू विजया, ननंद रंजना आणि प्रेयसी प्रज्ञा यांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत पूजा हिच्या सासरच्या मंडळींकडून पैशासाठी देखील छळ सुरू होता. त्याबाबत महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. महिला आयोगानं वेळीच दखल घेतली असती तर पूजा हिचा जीव वाचला असता, असा आरोप पूजाच्या नातेवाईकांकडून करण्यात आलाय. धुळे प्रतिनिधी, मराठी S news.